काल आटपाडी येथे महावितरण समोर दिघंचीचे माजी सरपंच आणि काही सदस्यांनी उपोषण केलेलं आहे. या संदर्भात विरोधक म्हणून आपले काय मत आहे?
एम एस सी बीच्या समोर काल आटपाडी येथे उपोषण झालेलं तुमच्या बाईटमधून मला समजलं. मुद्दा किरकोळ आहे. मुबलक पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी दिघंचीकरांची अवस्था झालेली आहे. वीज वितरण व्यवस्थेतील काही त्रुटी जर सोडल्या तर गेले अनेक वर्ष दिघंची शहरातील नागरिकांना मुबलक पाणी मिळणे तर सोडाच, पण आठ आठ दिवस पाणी मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे. खरं बघायला गेलं तर दिघंची शहराला यापूर्वीच एक भारत निर्माण योजना झाली होती. ती योजना तशी फेलच गेली असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि त्या योजनेवरती कठोर प्रहार करणारे काल उपोषणाला बसलेले दिसले. मुद्दा असा आहे की दिघंचीला जे काही पाणी पुरवठा होतो त्या ठिकाणी एक तीस एच पीचा, पंचवीस एच पीचा आणि पंधरा एच पीचा असे तीन पंप आहेत. ते तिथून पाणी उचलून त्या जॅकवेलमधून फिल्टर प्लांटच्या ठिकाणी पाणी आणलं जातं आणि तिथून दिघंचीला पाणी पुरवठा होतो. अशी साधारणपणे दिघंची गावच्या पाणी पुरवठ्याची व्यवस्था आहे. आपण जर बारकाईने बघितलं तर ज्या ठिकाणी जॅकवेल आहे त्या ठिकाणी जी लाईट जाते त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा लोड नाही आणि लोड नसल्यामुळं एम एस सी बीचा दोष जो आहे तो जर वजा केला तर दिघंचीला पूर्ण क्षमतेनं पाणी पुरवठा करायला ग्रामपंचायतीला तशी तांत्रिकदृष्ट्या कुठलीच अडचण नाही. परंतु या ठिकाणी आपण बघितलं तर वॉटर सप्लायच्या जॅकवेलपासून फिल्टर प्लांटपर्यंत आणि तिथून वितरण व्यवस्था दिघंची ग्रामपंचायतीनं आमचं एकच आव्हान आहे की वितरण व्यवस्थेबद्दल मी पाणी उचलल्यापासून वितरण व्यवस्थेपर्यंत एक श्वेतपत्रिका जारी करावी आणि आम्हाला सांगावं, दिघंची गावातल्या सामान्य माणसाच्या तुम्ही लक्षात आणून द्या की आठ आठ दिवस पाणी पुरवठा व्हायची कारणं ही आहेत. म्हणजेच पाणी पुरवठ्याची श्वेतपत्रिका दिघंची ग्रामपंचायतीने काढायला पाहिजे. त्याच्याशिवाय सामान्य माणसाचा ह्या व्यवस्थेवर विश्वास बसणार नाही. एम एस सी बी समोर उपोषण करून ग्रामपंचायतीला आपलं आपली जबाबदारी टाळता येणार नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि ग्रामपंचायतीचा जो गालथान कारभार आहे तो मुख्य ह्याच्या पाठीमागचा विषय आहे.
उपोषणामागचा त्यांचा मेन हेतू काय असल्यास वाटतंय आपणाला?
हेतू असा असावा असं स्पष्ट दिसतंय की ग्रामस्थांच्या समोर नेमकं कारण घेऊन जाता येईना, त्यामुळे soft target M S C B M S C B पकडायची आणि त्यांना त्यांना टार्गेट करायचं. म्हणजे ग्रामस्थांना वाटेल की आम्ही ही ही लोक पाण्यासाठी खूप धडपडत आहेत, परंतु एम एस सी बीचा दोष आहे. खरं तर एक समस्या सातत्यानं भेडसावत असेल तर त्याच्यावर कायमचं तोडगा करणं अपेक्षित असतं. एक धरून चालू आपण एम एस सी बीचं गलथानपण आहे. गेली सात आठ वर्ष तुम्ही या पंचायतीत काम करताय, आमदार तुमचेच आहेत, सक्षम आमदार आहेत. यापूर्वीचे दिवंगत आमदार सन्माननीय अनिल भाऊ हे सुद्धा अत्यंत कार्यक्षम आमदार होते. मला एकच या ठिकाणी सूचित करायचं आहे की ज्या ठिकाणी जॅकवेल आहे त्या ठिकाणी सौर ऊर्जेवरती चालणारे जर पंप तुम्ही बसवले असते तर कुठल्याही प्रकारचा प्रश्न आला नसता. साधं गणित आहे, शंभर एच पीचा जर पंप सौर ऊर्जेत चालवायचा असेल तर त्याला साधारणपणे सत्तर किलोवॅट आपल्याला वीज निर्मिती करावी लागेल सौर ऊर्जेच्या माध्यमातून, आणि सत्तर किलो वॅट वीज निर्मिती करायला मोजून शेहेचाळीस लाख रुपये खर्च आहे. ह्या सेहेचाळीस लाखमध्ये गव्हर्नमेंटची सबसिडी वेगळी आणि एकदा का सौर ऊर्जेवरती पंप सुरू झाले की कायमचं वीज बिल थांबलं, हे अशा अनेक फायद्याची सौर ऊर्जा आहे. बरं, सत्तर किलो वॅट वीज निर्मिती करायला सौर ऊर्जेची मोजून चार गुंठे जागेची आवश्यकता आहे. कलेक्टर चार गुंठे जागा पाच मिनिटात देईल, डीपीडीसी मधून असेल, आमदारांचा फंड असेल, पंधरा वित्त आयोग असेल, असे अनेक मार्ग ग्रामपंचायतीला पैसे निर्माण करण्यासाठी उपलब्ध आहेत. आणि हे त्यांनी यापूर्वीच करायला पाहिजे होतं. त्याचे दोन फायदे झाले असते, एम एस सी बीवर खापर फोडतात, फोडायची गरज भासली नसती आणि आपलं लाईट बिल वाचलं असतं. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी पाणी येतं फिल्टरसाठी, पाणी फिल्टर आहे का ह्याच्यावर आता वेगळा मुद्दा आहे, पाण्याच्या शुद्धतेबद्दल आम्ही वेगळं बोलूच. वितरण व्यवस्था जी आहे आठ आठ दिवसाची, तुम्ही ग्रामस्थांना तुम्ही एकदा सांगा की इतक्या इतक्या लाईन येत्या, ही लाईन इथं जाते, ती लाईन तिथं जाते, या भागाला पाणी पुरवठा होत नाही, त्या भागाला पाणी पुरवठा होत नाही, इथं इतकी इंची पाईप आहे, तिथे तितकी इंची पाईप आहे, आणि ह्या अडचणी येत्या. आता मला सांगा, गेले आठ दहा वर्ष सत्तेत आहात तुम्ही, आमदार आताचे सुद्धा आमदार कार्यक्षम आमदार आहेत, पाणी पुरवठा मध्ये गुलाबराव पाटील तुमचेच आहेत, सत्ता पण तुमची आहे, सत्तेत तुम्ही आहात. मग ग्रामीण ग्रामीण पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील असताना अंतर्गत जे काही पाण्याची वितरण व्यवस्था आहे ते तुम्ही आता बदलू शकता का? तर बदलणं अवघड असं एकंदरीत दिसतंय, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्क्रिटीकरण गावामध्ये झाल्यामुळं आता ही पाईप उकरणं आणि परत त्याचं मोठ्या प्रमाणात बजेट करणं आणि ते व्यवहार व्यवहारिक होतंय का नाही, या सगळ्या कॉम्प्लिकेशन्स होऊन बसले ते. त्या लाली पावडर लावल्यामुळे आपल्याला दिसतोय नुसता जगमगाट दिसतोय, पण ते पाठीमागचं दुखणं मोठ्या प्रमाणात वॉटर सप्लायच्या दृष्टिकोनातून शिल्लक आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रचंड राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे.
ग्रामपंचायतीचे कारभार कारभाऱ्यांचं लक्ष नाही. हे आपले आपला अपयश झाकून उद्याची निवडणुका डोळ्यासमोर ठेवून स्टंटबाजीशिवाय ह्या उपोषणात दुसरं काही दिसत नाही. आणि या संदर्भामध्ये आमदार साहेबांनी प्रत्यक्षात लक्ष घालून दिघंची जी वॉटर सप्लाय वेगळी स्कीम करायला पाहिजे आणि सौर ऊर्जेवर ते चालणारे वॉटर सप्लायचे पंप झाले पाहिजेत, तरच ह्या ह्या तर सरच ह्या समस्या अत्यंत चांगल्या पद्धतीने निकाली निघतील. अन्यथा ये रे माझ्या मागल्या आणि ताक का नाही चांगल्या हेच दिघंचीकराच्या वाटणीला आल्याशिवाय राहणार नाही.
दिघंचीचे माजी सरपंच यांनी उपोषणस्थळी सूचित केले की तालुक्याचे नेते व आमदार यांनी वारंवार सांगूनही अधिकारी ऐकत नाहीत. अधिकारी एवढे गेंड्याच्या कातडीचे आहेत का? यावर आपले मत काय?
खरं सांगायचं पत्रकार अगोदर अधिकारी गेंड्याच्या कातडीचे आहेत का ही पसरवलेलं एक महाराष्ट्रात अंधश्रद्धा आहे. खरं अधिकारी हा छोटा घटक असतो. या शासन आणि प्रशासन हे दोन घटक आहेत मेन. त्यातला प्रशासनातला भाग छोटासा भाग म्हणून अधिकारी काम करत असतात आणि अधिकारी सुद्धा एक माणूसच असतो. या महत्वाचं काय आहे की आमदारांनी अधिकाऱ्याला सांगितलं आणि अधिकाऱ्याला ऐकलं नाही असं कधी होणार नाही. आज तागायतपर्यंत आम्हाला असं कधी ऐकायला मिळालं नाही. अमोल मोरे यांचे नेते आटपाडी तालुक्याचे धान्यवाघ म्हणून संबोधले जातात, तानाजीराव पाटील. आणि सर्वसामान्याच्या जनतेच्या मनामध्ये असं एक पसरवलंय की कोणतेही काम असलं तर तानाजी पाटील अध्यक्ष हे शंभर टक्के पूर्ण करतात. मग आता असं समजायला पाहिजे का? आता का त्यांचं कोण अधिकारी ऐकत नाही का? आता अध्यक्ष तानाजीराव पाटील यांची कार्यपद्धती आता काय बदललेली आहे का? का कार्यक्षमते कार्य त्यांची कार्य प्रणाली बदलली आहे काय? आमदारांचा फोन येतून अधिकारी काम करत नाही हे नुसते पसरवले एक प्रकारचे अफवा आहे. राहिला प्रश्न आमचे दिघंची गावचे माजी सरपंच माननीय अमोल मोरे साहेब, तुम्ही आंदोलन केलं काल, उपोषण केलं, हे खरंच एक म्हणजे एक कौतुक करावं की हसावं हे आमच्या पुढे पडलेला एक प्रश्नच आहे. कारण की येणाऱ्या आता पंचायत समिती झेडपीची निवडणूक तुम्हाला तोंडावरती दिसतीये. दिघंची गावातल्या जनतेच्या मनामधून तुमच्यातली विश्वासार्हता संपली आहे काय असा एक प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतोय. म्हणून तुम्ही काल दिघंचीच्या लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करावा, कुठेतरी आंदोलन करावं, या पद्धतीने तुम्ही आता मोहीम चालू केलेली आहे. खरे बघायला खरे बघायला गेलं तर तानाजी पाटील अध्यक्ष असतील, माननीय सुहास भैया बाबर असतील, हे दोन्ही बाबर आमदार म्हणून सुहास भैयांनी आतापर्यंतचे जे काम केलेलं आहे ते अगदी निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे केलेलं आहे. सुहास भैयाचा फोन एखाद्या अधिकाऱ्याला येतो आणि ते काम करत नाही असं कधी होणारच नाही. कारण की तडफदार आमदार म्हणून त्यांची आज तालुक्यात ओळख आहे सुहास भैयाची.
मग अमोल मोरे यांचं सुहासभाई ऐकत नाहीत का तानाजी पाटील ऐकत नाही, हा एक आमच्या मनामध्ये पडलेला प्रश्न आहे. आता ह्या माध्यमातून की काल उपोषण केलंय आणि उपोषण सोडलं नाही, काय तर लेखी काय तर चिटुरे दिले त्या, काय तर लेखी दिले की इथून पुढे लाईट बंद होणार नाही. ठीक आहे, मान्य आहे आम्हाला लाईट बंद होणार नाही, पण मुळात प्रश्न की एमएससीबीच्या डोक्यावर खापर कसं काय फोडले माजी सरपंचांनी, की ह्यांच्या या गलथपणामुळं गावाचा पाणी पुरवठा खंडित होतो. या आज मला सांगा, दोन हजार अठराला अमोल मोरे सरपंच झाले तेव्हा सुद्धा सहा दिवसांनाच पाणी येतंय आणि आज दोन हजार पंचवीस आहे तेव्हा सुद्धा सहा दिवसांनाच पाणी येतंय. मग इथं अधिकाऱ्यांचा वीज वितरणाचा प्रश्न येतोयच कुठं? मुळात काय आहे की गावाचा सरपंच झाल्यानंतर अमोल मोरे सपशेल अपयशी ठरलेले सरपंच म्हणून. काय नाही, गावातले रस्ते गावातले रस्ते काय अमोल मोरे आल्यानंतरच झालेत का? त्याच्यापूर्वी जे सरपंच होते त्यांनी सुद्धा गावा गावातले रस्ते केलेत की. असं असं म्हणजे आमचं म्हणणं आहे काय माझ्या सरपंचाबद्दल, आपण लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम अजिबात करू नका. तुम्ही करायचं झालं तर प्रामाणिक काम करा. हे गाव आमचं आहे, हे गाव जसं आमचं आहे तसं तुमचंही आहे. ह्या गावाला उज्ज्वल भविष्य निर्माण केलं पाहिजे. या गावातून I S अधिकारी घडले पाहिजेत, चांगल्या प्रक्रिया तयार झाले पाहिजेत, चांगली समाज व्यवस्था तयार झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून काम झालं पाहिजे. तात्पुरतं काम करू नये, पिढ्या घडल्या पाहिजेत असं काम केलं पाहिजे माझे सरपंच. याच या माध्यमातून मी सांगतो. जय भीम, जय संविधान.
हे अपयश कुणाचं आहे?
हे अपयश सपशेल आजचे माझे जे सरपंच आहेत, आता माननीय अमोल मोरे साहेब यांची पत्नी आज सरपंच आहेत दिघंची गावामध्ये. आज जर तुम्ही खरी परिस्थिती बघितली म्हणजे दिघंची गावातील त्या नागरिकांच्या डोळ्यासमोर आणून देतो एक मी एक की आज दिघंचीचे जे सरपंच आहेत माधुरीताई मोरे यांना जर तुम्ही गेला यांच्याकडे गेलात तर ग्रामपंचायत सदस्यांना सांगावं लागते, ताई मी सदस्य आहे, इथं मला सही द्या. एवढी वाईट परिस्थिती आहे आता दिघंचीच्या कारभाराच्या संदर्भात. त्या माधुरीताई मोरे यांना दिघंचीचे असणारे सतरा सदस्यापैकी किती जणांची नावं येतात त्यांना विचारा. त्या ताईंनी सांगावं. ताई मला वाटतं मला वाटतं माधुरीताई एम ए बी एड का बी ए बी एड आहेत, त्या एखाद्या कॉलेजवरती शिक्षक म्हणून काम करतात, समाज घडवण्याचं काम करते ती. माझी ताई तुमच्यापर्यंत जर व्हिडिओ गेला तर माझे हात जोडून विनंती आहे तुम्हाला ताई, एक तर आपण घेतलेली जबाबदारी प्रामाणिकपणे गावाच्या संदर्भात पार पाडली पाहिजे. या गावाची खरंच फसवणूक करू नका. ह्या गावामध्ये आम्हाला असं वाटलं की एका महिलेनं आज सत्ता मिळाल्यानंतर एक सुशिक्षित महिला सरपंच झाल्या, ही गोष्ट आमच्यासाठी अभिमानाची आहे. पण त्याच पद्धतीने आमची निराशा सुद्धा झाली आहे. या गावाला पाठीमागचे जे सरपंच झाले त्या पद्धतीने जसं पाहिजे गावाला तसं ते वळून देऊ वळण देऊ शकले नाहीत. पण एक महिला म्हणून आपण सक्षमपणे उभा राहचाल, या गावाला चांगलं नियोजन करचाल, या गावातील लोक, यातली तरुण पिढी महाराष्ट्रात कुठं तर नाव लौकिक करल अशा पद्धतीने आम्ही तुमच्याकडून अपेक्षा केली होती, पण ती अपेक्षा संपूर्ण सपशेल ठरलेली आहे. एवढंच या निमित्त मी सांगेन. जय भीम, जय संविधान.